जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, आता आमची पूर्ण टीम काम करू राहिली. वेदांत आहे, साई आहे, बुट्ट्या आहे आमचा. आता बुट्ट्या दोन शब्द बोलल.
नमस्कार मित्रांनो, आमच्या स्टुडिओचं काम चालू आहे इथं. लाईक करा, शेअर करा.
त्याला म्हणायचं की आमच्या स्टुडिओचं काम चालू आहे, आमची जी व्हिडिओ येणार आहे त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, वातावरण पण खूप छान आहे. आमचा साई इथं कालचा ब्लॉग त्यांनी बनवला होता. वेदांत प्रयत्न करीत होता, पण तो म्हणे, दादा आज तू घे म्हणे, उद्यापासून मी बनवत जाईल. म्हणलं ठीक आहे. हे बघा, कालची जी सिलिंग होती ती आपण पूर्ण क्लिअर केली. आता पूर्ण ते फुटली होती, तर आपण क्लिअर करून त्याला कलर काम चालू आहे, कलर करतो आहे आपण. तर हे बघा, आणि इकडचे जे रूम आहेत ते एकदम छान झालेले आहेत. हे बघा, तिथं बुट्ट्यान ते मला मदत करतायत. तरी इथं आपण सगळे रेकॉर्डिंग करणार आहे. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग, जे पण काही कामं असतील व्हिडिओचे, व्हिडिओ संदर्भात, तर आपण या ठिकाणी करणार आहे. आणि खूप छान वातावरण आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, बुट्ट्या बुट्ट्या गेल्या 2 दिवसापासून आपल्याला मदत करू राहिला. हे बघा, आता बुट्ट्या थोडीफार ॲक्टिंग करून दाखव आता.
बुरी नजर वाले तेरा मुंह काला, मुंह पे लगा ताला, पुष्पराज झुकेगा नहीं साला.
अरे बापरे, पुष्पराज झुकेगा नाही साला म्हणे. आणि सकाळपासून ते फरशी घासतोय पुष्पराज. तर चला मित्रांनो, आपला हा जो स्टुडिओ आहे तर लवकरात लवकर तयार होईल. मी इथे राहण्यासाठी पण येतोय. तर बरंच काम बाकी आहे आज. हा जो पुढचा हॉल आहे तर हॉल कंप्लीट होईल. हॉल कंप्लीट झाल्यानंतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल की आमचा स्टुडिओ कसा झाला आहे तो. तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आहे, तर तुमच्या सपोर्टची गरज आहे. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय श्रीराम.